श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. यंदा देवशयनी एकादशीला शुभयोग, सर्वार्थसिद्धी योग, अमृतसिद्धी योग आणि शुक्लयोग तयार होत आहेत. या योगांची निर्मिती खूप शुभ मानली जाते. या योगांचा चार राशीवर शुभ परिणाम दिसून येईल. या राशींच्या नशिबाला कलाटणी मिळेल आणि त्यांच्या आयुष्यात सुखसमृद्धी नांदेल. या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या ते आपण जाणून घेऊ. त्यामध्ये पहिली रास आहे ती मेष रास. आषाढी एकादशीच्या दिवशी निर्माण होणाऱ्या योगांचा मेष राशीच्या लोकांना मोठा फायदा होणार आहे. त्यांच्या करिअरमध्ये प्रगती होईल तर काहींना आर्थिक लाभ होईल. काही लोकांचा खर्च या काळात वाढेल, पण ते धैर्याने या परिस्थितीला सामोरं जातील. सकारात्मक विचार ठेवल्याने या राशीच्या लोकांना फायदा होईल. वृषभ रास. या राशीच्या लोकांसाठी देवशयनी एकादशी चांगला लाभ देणारी ठरेल. एकादशीपासून या राशीच्या लोकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडतील. सर्व जुन्या समस्या दूर होतील. त्यांच्या इतरांसोबत असलेले संबंध सुधारतील. नवीन संपर्क निर्माण होतील. तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर देखील मिळू शकते. तुम्हाला इच्छित पद आणि पैसा मिळण्याची दाट शक्यता आहे. सिंह राशी. आषाढी एकादशी सिंह राशीच्या लोकांसाठी लाभदायक ठरू शकते. राजकारणात सक्रिय लोकांसाठी काळ चांगला आहे. या काळात लोकांवर तुमचा प्रभाव वाढेल. व्यवसायात प्रगती होण्याची शक्यता आहे. पैसे कमावण्याचे नवीन पर्याय तुमच्यासमोर येतील. तुमची आर्थिक स्थिती देखील मजबूत होईल. कन्या रास. आषाढी एकादशी कन्या राशीच्या लोकांना खूप लाभ देईल. या राशीच्या लोकांची प्रगती होईल. अनेकांना प्रगतीच्या मार्गावर पुढे जाण्याच्या सुवर्ण संधी मिळतील. तुम्हाला गुंतवणुकीतून लाभ होईल. नवीन नोकरी किंवा बढतीच्या शोधात असलेल्या लोकांना यश मिळेल. अशा तऱ्हेने आषाढी एकादशीला या चार राशीवर भगवान विष्णूची कृपा होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.